शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, रासप या सर्व महायुतीचे उमेदवार माननीय खासदार सदाशिवराव लोखंडे साहेब यांची प्रचार सभा या ठिकाणी होत आहे. या प्रचार सभेला प्रामुख्यानं या राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथभाई शिंदे संबोधित करणार आहे. तत्पूर्वी पाहुणे येण्यापूर्वी टीव्हीवर एखादी चांगली मालिका सुरू व्हावी आणि नको त्या जाहिराती येऊन जसं धडकतात तसे आम्ही नको त्या जाहिराती म्हणून या ठिकाणी आता थोडंफार धडकणार आहोत. खरं तर मुख्यमंत्री साहेब आपल्याला संबोधित करणार आहे. तत्पूर्वी या व्यासपीठावर, या महायुतीच्या व्यासपीठावर, प्रचार सभेच्या व्यासपीठावर राज्याचे माजी मंत्री मधुकरराव पिचड साहेब, अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, अकोल्याचे माजी आमदार माननीय वैभवराव पिचड साहेब, व्यासपीठावर बसलेले भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, मनसेचे सर्व पदाधिकारी, अकोले, संगमनेर व शिर्डी लोकसभा मतदारसंघातून आलेले सर्व मतदार बंधू भगिनींनो, खरं तर आपण आलेलो आहोत सर्व मोदी आणि शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेसचे शिलेदार म्हणूनच या सभेला आपण सर्वजण आलो आहोत. 13 तारखेला आपल्याला या ठिकाणी या देशाच्या लोकशाहीच्या महोत्सवात सहभाग नोंदवायचा आहे आणि 13 तारखेला ही जी काही निवडणूक होणार आहे, ही निवडणूक ना ग्रामपंचायतची आहे, ना नगरपालिकेच्या, ना जिल्हा परिषद, ना पंचायत समितीची. ही निवडणूक आहे देशाचं भवितव्य ठरवणारी. ही निवडणूक आहे नरेंद्र मोदींना चॉईस करायचा, राहुल गांधींना चॉईस करायचा याची निवडणूक आहे. म्हणून लोखंडे साहेब निमित्त आहे. अनेक लोक प्रचार अपप्रचार करतात. 2014ला जेव्हा लोखंडे साहेबांना उमेदवारी मिळाली, 13-14 दिवसात खरं तर त्यांनी हा मतदारसंघात जिथं जातील तिथं गाठी बिटी घेतल्या आणि 14ला सुद्धा लोखंडे साहेब प्रचंड मतांनी निवडून आले. 2019ला सुद्धा लोखंडे साहेब प्रचंड मतांनी निवडून आले. आणि तेव्हा निवडून देताना, तेव्हा धनुष्यबाणाचं बटन दाबताना आपण हे मत मोदींना जाणार आहे म्हणूनच आपण तेव्हा मतदान केलं होतं. 10 वर्ष झाली आपण लोखंडे साहेबांना निवडून देतोय. लोखंडे साहेब ज्या संसदेत, ज्या सभागृहात जातात, नरेंद्र मोदींच्या बाजूने त्या ठिकाणी त्या सभागृहात वर हात करतात. आणि 10 वर्षाचा हा भारतातला मतदार असेल, या भारताचा नागरिक असेल, तो सॅटिस्फाईड आहे, तो समाधानी आहे. ज्या कारणी मत दिलं ते मत आमच्या कारणी लागलं. 2014ला असेल, 2019ला असेल, आम्ही मोदी साहेबांसाठी मत दिलं आणि या 10 वर्षात या देशाचा विकास झाला. या 10 वर्षात या भारत देशाचं नाव जगात उज्ज्वल झालं आणि म्हणून बलशाली भारत या ठिकाणी होऊ पाहतोय. ते करताय नेतृत्व नरेंद्रभाई मोदी. आणि म्हणून 13 तारखेला आपल्याला फैसला करताना नरेंद्रभाई मोदींना मत द्यायचं का राहुल गांधींना मत द्यायचं हे ठरवायचं. खरं तर भारतीय जनता पार्टीचे आणि महायुतीचे आपल्या इंडिया आघाडीचे पंतप्रधान पदाचे उमेदवार नक्की झाले, जाहीर झाले. नरेंद्र मोदी म्हणून पुन्हा पंतप्रधान पदासाठी आपण उमेदवार या ठिकाणी निश्चित केले. आणि समोर जी काँग्रेसची इंडिया आघाडी आहे त्यांचा नेता निवडला नाही, पंतप्रधान पदाचा एकही नाव त्यांच्या समोर आला नाही, त्यांनी पंतप्रधान पदाचा उमेदवार निवडला नाही. आणि म्हणून या पार्टीकडं, या महायुतीकडं नेता आहे, नीती आहे आणि नियत आहे. समोरच्या विरोधी पक्षाकडं ना नेता आहे, ना नीती आहे, ना नियत आहे. म्हणून भारत देशवासियांचे सगळे लोक या ठिकाणी पुन्हा नरेंद्र मोदींना निवडून देणार आहे. पण शिर्डीच्या या मतदारसंघातल्या लोकांना मी विनंती करणार आहे, आपल्याला जसं आपण 2 वर्ष 2 टर्म लोखंडे साहेबांना दिला, आता आपल्याला तिसरी टर्म सुद्धा या भारताच्या उज्ज्वल भवितव्यासाठी द्यायचं आहे. तुम्ही आणि आपण खूप नशीबवान आहात. नरेंद्र मोदींचं नाव जगात या ठिकाणी घेतलं जातं. जगातला विश्व नेता म्हणून राजमान्यता मिळालेला या जगात एकमेव नेता आहे की ज्याला राज्यमान्यता मिळाली विश्व नेता म्हणून, त्यांचं नाव आहे नरेंद्र मोदी. तुम्ही आम्ही खूप नशीबवान आहोत, नरेंद्र मोदींसारखा पंतप्रधान या देशाला मिळाला म्हणून आपण भाग्यशाली आहोत. अरे कोरोनाचा हाहाकार तुम्ही आम्ही पाहिला असेल, आपल्या कुटुंबातले अनेक लोक गेले, शेजारचे पाजारचे गेले, नातेवाईक लोक गेले, शेजारचा माणूस बोलत नव्हता, मुलगा बापाच्या अंत्यविधीला जात नव्हता, बापाच्या अंत्यविधीला मुलाला जाता येत नव्हतं, इतकी भयानक परिस्थिती होती. या कोरोनानं जो जगभर हाहाकार माजवला, त्या कोरोनात वाचवण्याचं खरं तर काम कुणी केलं असेल तर या देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदींनी केलं. आपण इथं बसलेले सर्वजण आपण तीनदा तीनदा मोफत लस घेतली. मित्रांनो, लस मिळेल का नाही अशी शाश्वती होती, पण आपल्याला प्रत्येकाला तीन तीन वेळेस लस मिळाली. नुसतं भारताला लस दिली नाही, नरेंद्र मोदी जगातल्या अनेक देशांना लस दिली. आणि म्हणून जगात या भारत देशाचं नाव उज्ज्वल नरेंद्र मोदींनी केलं. बाकीच्या राज्य देशांचं बघा, पाकिस्तानला भूकमारी चालू आहे, अनेक देश आर्थिक संकटात आहे, अमेरिका सारखा बलाढ्य देश त्या ठिकाणी खरं तर धोक्यात आलेला आहे. म्हणून भारत या जगात 5व्या नंबरला नरेंद्रभाई मोदींनी आणून ठेवला. मी जाता जाता तुम्ही आम्ही सर्वच प्रचारक आहोत. विरोधक फक्त 2 मुद्द्याचा प्रचार करतात, एक प्रचार करतात शेतकरी आणि दुसरा प्रचार करतात संविधान धोक्यात आलाय. मित्रांनो, हे प्रश्न हे जे काही त्यांनी प्रश्न उपस्थित केले हे आपल्याला खोडून काढायचे. संविधानाचा मुद्दा ते उपस्थित करतात, तुम्ही आम्ही छाती ठोकपणानं सांगितलं पाहिजे. अरे नरेंद्र मोदी ज्या दिवशी 2014ला लोकसभेत पहिल्यांदा गेले, ते याच्यापूर्वी कधीही खासदार नव्हते, पहिल्यांदा खासदार झाले, बहुमत आलं, शपथविधी झाला आणि पहिल्या दिवशी ज्या दिवशी ते लोकसभेत गेले, त्या लोकसभेत जाताना तुम्ही आम्ही पाहिलं असेल, या लोकसभे ही सार्वभौम अशी संसद आहे, हे संसद म्हणजे या देशसेवेची पवित्र मंदिर आहे, देश सेवा करण्याचं पवित्र मंदिर आहे. त्या संसदेत जाताना नरेंद्रभाई मोदी त्या संसदेला नतमस्तक झाले, त्या पायऱ्यांच्या पाया पडले. आत गेल्यावर त्यांनी भाषण केलं, या देशातलं संविधान मला या रामायणपेक्षा महत्वाचं आहे, रामायण ग्रंथापेक्षा महत्वाचं आहे, गीता ग्रंथापेक्षा महत्वाचं आहे. आणि संविधान जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहे तोपर्यंत संविधान राहील, संविधान कुणी बदलणार नाही. मित्रांनो, 70 वर्ष काँग्रेसचं सरकार होतं, अनेक वेळा त्यांनी घटना दुरुस्ती केल्या, पण मोदींनी घटना दुरुस्ती केली नाही. आणि म्हणून मोदींना मत मागताना तुम्ही ठासून सांगा, अरे ज्यांनी राम मंदिर बांधलं त्याला मत देणार आहेत का नाही? ज्यांनी 370 कलम रद्द केलं त्याला तुम्ही मत देणार आहेत का नाही? म्हणून या 2-4 मुद्द्यावर आपल्याला नरेंद्र मोदींना लोकांनी निवडायचंय. फक्त जो आपला अपप्रचार करतात त्यांना ठणकावून सांगितलं पाहिजे, हा देश कोणाच्या हातात सुरक्षित राहू शकतो तर तो नरेंद्र मोदींच्या हातात सुरक्षित राहू शकतो. म्हणून तुम्ही आम्ही गेल्यावर 13 तारखेपर्यंत सर्वजणांनी एक एक 2-3 तास शेजारी द्या, गल्लीत द्या, शेजारच्या गावात द्या आणि धनुष्यबाणाला या ठिकाणी प्रचंड मताने आपल्याला निवडून आणायचंय. एकाच मिनिट घेतो मॅडम. आमच्या अकोल्याचे माननीय टीचर साहेब आणि लहामटे साहेब आणि वैभव भाऊ बसलेले, गायकर साहेब, कैलास वाकचौरे, शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी सगळे पक्ष आहे. आम्ही अकोल्यात कसोटीने प्रयत्न करू, अकोल्यातून आम्ही लोखंडे साहेबांना पुढे काढू. संगमनेरकरांची जबाबदारी आहे. संगमनेरला सुद्धा सुशिक्षित आणि चांगलं खरं तर तालुका आहे. म्हणून नरेंद्र मोदींचे हात बळकट करण्यासाठी खरं तर तांबे डॉक्टर गणोराला सगळीला आले, त्यांना काँग्रेस पक्षातून निलंबित केलं, तरी महाविकास आघाडीचा प्रचार करतायत. सत्यजित तांबेला तर खरं भाजपनं पाठिंबा दिला. म्हणून संगमनेरकरांना विनंती आहे, जास्तीत जास्त मतांनी आपल्याला लोखंडे साहेबांना लीड द्यायचं आहे. पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो, 13 तारखेला धनुष्यबाणाचं बटन दाबून नरेंद्र मोदींचे हात बळकट करा ही विनंती करतो. माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.